News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगरमधील मानव विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष अफसर शेख यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं आहे. श्रीगोंदा तालुक्यात राहणाऱ्या अतिक गुलाम हुसेन कुरेशी यांच्यावर दोन महिन्यांपूर्वी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात कलम तीनशे सात, तीनशे बत्तीस आणि तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेत. याशिवाय आठ डिसेंबर रोजी ॲनिमल ॲक्ट पाच ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र हे गुन्हे खोटे असल्याचा आरोप अफसर शेख यांनी निवेदनाद्वारे केला आहे. इतकंच नाही तर तसे पुरावे देखील त्यांनी निवेदनासोबत दिलेत. त्यामुळे दाखल केलेल्या खोट्या गुन्ह्यांची चौकशी करावी, अन्यथा सहकुटुंब आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा यावेळी अफसर शेख यांनी दिलाय.
हां, नमस्कार. माझं नाव अफसर शेख, मानव विकास परिषदेचा संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहतो. गेल्या दोन महिन्यामध्ये श्रीगोंद्यामध्ये अजब कारभार पोलीस स्टेशनचा पाहायला मिळाला. पाहायचा विषय म्हणजे आणि सांगायचा विषय म्हणजे असा की आतिक कुरेशी या नावाच्या व्यक्तीवर खोटा गुन्हा दाखल पोलीस स्टेशनने केला आहे. ज्यावेळेस पोलीस स्टेशन खोटा गुन्हा दाखल करत होतं तर ज्या ज्या ठिकाणी तो आहे त्यांनी फोन करून संबंधित पोलीस स्टेशनला कळवलं देखील त्याचं नाव त्या गुन्ह्यामध्ये घेण्याचं काम इथल्या पोलीस स्टेशनने केलं आहे. तेव्हा प्रशासनाने जे काय त्यांचे कर्मचारी वागत आहे याची सखोल चौकशी करून कारवाई करावी असं मी जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच आपले नाशिक जिल्ह्याचे विशेष पोलीस महानिरीक्षक साहेब डी आय जी साहेबांना मी निवेदन दिलं आहे आणि दिलेल्या निवेदनाची तक्रारीची त्यांनी लवकरात लवकर दखल घेऊन चौकशी करून कारवाई करावी. जर येत्या काळामध्ये त्यांनी चौकशी कारवाई केली नाही तर डी आय जी ऑफिसच्या समोर आम्ही आमरण उपोषण करणार असं मी निवेदन दिलं आहे. आणि माझी खात्री आहे की शेखरे साहेब त्या विषयाचा आणि अहमदनगर जिल्ह्याचे एस पी ऑफिसचे जे आपले ओला साहेब आहेत ह्या निवेदनाची दखल घेतील एवढीच खात्री मला आहे. जर येणाऱ्या काळामध्ये जर माझ्या निवेदनाची दखल घेतली नाही तर आम्ही आमरण उपोषण करणार सहकुटुंबासकट. कारण एखाद्या जर समाजसेवक किंवा एखाद्या जर आरोपीचा ठपका पडत असेल तर हा काय एक चुकीचा आहे आणि ह्याचा चुकीचा मेसेज लोकांपर्यंत जाऊ नये, त्याच्यामुळे या गोष्टीचा मी पाठपुरावा करत आहे. त्यामुळे शासनाने दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन कारवाई करावी एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.